आणि आपल्या घरासमोरचा हा परिसर आहे. साडेनऊ वाजले सकाळचे आणि आपण आहोत आपल्या परसबागेमध्ये. कोकणातलं आपलं सुंदर असं गाव आणि या गावामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. पक्ष्यांचा मस्त आवाज येतोय आणि आपण घालत आहोत आपल्या झाडांना आता पाणी, सकाळी पाणी देत आहोत. मस्त असं आलंय आणि हवेत गारवा आहे परंतु कमी आहे. एक चार पाच दिवसापूर्वी खूप थंडी होती, परंतु आता ते तितकं जाणवत नाही आहे. आपण पाहताय आपली ही परसबाग आणि आत्ताच या झाडाला आपण पाणी देऊन झालं आहे. तिकडे आता आपला आहे फणसाचं झाड, त्याला पाणी देतोय. तर ते आता तिथे पाणी देऊन झालेलं आहे. तर आपण आता दुसऱ्या झाडामध्ये आपण टाकणार आहोत. इकडे आपल्या ह्या आहेत पाण्याच्या टँक. आपण ग्रास कटिंग केलं होतं, परंतु परत पाऊस पडला आणि थंडी पण तितकीच होती, तर पुन्हा गवत आलेलं आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. ही आहे आपल्या इथे झालेली सदाफुली आणि मस्त बहरले. तिचा आता हा हंगामच आहे. सकाळच्या प्रसन्न अशा वातावरणात आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. इथे पाहताय हे आपलं आहे वेंगुर्ला सेवन काजूचं झाड आणि ह्या वर्षी त्याला मस्त बहर आलाय. आपल्याला आपण इथे पाहू शकता. हे बघा, हा आलेला त्याचा मोहर, मस्त मोहर आलाय. गेल्या वर्षी पण मोहर आला होता, परंतु उन्हामुळे तो पूर्ण सुकून गेला. ह्या वर्षी जास्त आलाय. पहिल्या वर्षी आपल्याला चांगले काजू मिळाले होते. दोन अडीच वर्षातच आपल्याला काजूने काजू द्यायला सुरुवात झाली होती. आता ह्या वर्षी तर खूप काजू येतील असं वाटतंय एकंदरीत. आणि पाहता इथे खूप मोहर आलाय. आपलं हे एकच काजूचं झाड आहे. खाली आपली काजूची दुसरी एक बाग आहे, पण ती खूप जुनी झाडं आहेत. आणि हे आता आपलं वेंगुर्ला सेवन झाड आहे. हे ग्रास कटिंग केलेला आपण इथे पाहू शकत असाल. आणि इकडे आहे आपला फणस, याला पाच वर्ष झालेत. पण ह्या फणसाचं एक वैशिष्ट्य म्हणजे याची पानं जरा वेगळ्याच प्रकारची आहेत. आपल्याला दाखवतो. हे बघा, अशा छोट्या प्रकारची पानं आहेत. खरं तर फणसाची पानं खूप मोठी असतात. आमच्याकडे जे जुने गावातले आपले देशी गावठी जे फणस आहेत त्याची पानं वेगळी मोठी अशी असतात. त्याच्या आम्ही लहानपण बैल गाय वगैरे असं बनवायचो. लहानपणी खेळण्यासाठी आमच्याकडे हीच साधनं होती असं म्हटलं तरी चालेल. तर हे फणसाचं झाड चांगलं झालं आहे. आता ह्याला बघू कधी फणस येतात ते. चार पाच वर्ष तर ह्याला चार पाच वर्ष नक्की झालेत. ह्याला इथे पाणी आपण देतो. इथे हे बाटीचे आपण असे टाकले, त्याच्या आंब्याची झाडं उठले तिथे, ती तशीच ठेवली आपण, त्यांना काही केलेलं नाही. ह्या झाडांना आपल्याला कलम करायचं आहे. हे पण घे एक दोन वर्षापूर्वी झालेत, परंतु इथे वरती सावली असल्यामुळे त्याची वाढ पाहिजे तशी होत नाही आहे. याला जरा कलम करून आपण बघणार आहोत. हे असंच आलेलं झाड आहे. बाटीने बाटी टाकल्याच्या नंतर, आंब्याची कोय टाकल्याच्या नंतर आलेलं हे रोप आहे.
काजू आपण पाहताय, काजू हा का हा फणस आणि काजू हा एकदाच लावलेला होता, परंतु काजूला चांगल्या प्रकारची वाढ असते आणि ह्याला दुसऱ्या ते तिसऱ्याच वर्षी आपल्याला काजू द्यायला ह्याने सुरुवात केली होती. गेल्या वर्षी काजू आलेले होते, परंतु उन्हामुळे त्याचा मोहर सुकला आणि काजू आपल्याला काही मिळाले नाहीत. आपण याला पाणी आणि जे आपले शेणखत असेल किंवा लेंडी खत असेल ते आपण टाकतो. आपण कुठल्याही प्रकारची रासायनिक खतं तर आपल्या झाडांना देत नाही आहोत. आणि आपण पाहता इथे हा जो परिसर आहे ना, इथे येता येत नव्हतं, कारण पूर्ण निंगडीची झाडं होती, पूर्ण जी जंगली रोपं उठतात ना ती अशी झाली होती. आणि ह्या चार पाच वर्षात आपण हे सगळं मस्त केलं. गेल्या वर्षी हा अशा प्रकारचे दगड लावून असे टप्पे टप्पे गेलेत आणि ऑलरेडी पहिली झाडं लावली, नंतर मग हे टप्पे टप्पे गेले आणि आता बघायला खरंच खूप छान वाटतं. पावसात गवत येतं, ते काढून झाल्याच्यानंतर अजून काही दिवसांनी आपल्याला पाहायला मिळेल की हा परिसर कसा आहे सगळा तो. तर तिकडे आंब्याच्या झाडाला आपण पाणी देत होतो, ते आता जरा बंद करूया. आणि हा आहे आपला पायरी आंबा आणि तिकडे पण तो पायरी आहे, हा हा पण पायरी आंबा आहे. आणि वरती आपली जी सावली होती त्याच्यामुळे ह्याची वाढ इतकी होत नव्हती, परंतु आत्ता जरा चांगली झाली आणि त्यामुळे आपण गेल्या वर्षी तिकडे पायरी आंबा लावला. सगळ्यात महत्त्वाचं ही मुरमाची जमीन आहे, तर इथे झाडं तशी होत नाहीत व्यवस्थित, परंतु आपली थोडीशी मेहनत त्यामुळे ही झाडं आता व्यवस्थित आपल्याला पाहायला मिळतात. गेल्या वर्षी झाड आपण पाहताय, खूप छान असे याची वाढ झाली तिकडे. आणि इथे पण हे हापूसचं इथे आहे, तर याला इथे पाणी देतो आपण. पाणी तर चालूच आहे, मला वाटतं पाणी गेलं बहुतेक. हा नळ जरा खाली घेऊन जाऊया. इकडे आपले आहे परसबाग, आपल्या घराचा हा परिसर. इकडे चार पाच दिवसापूर्वी खूप थंडी होती, परंतु आत्ता थंडी नाही आहे. थंडी अचानक गायब झाली असं म्हटलं तरी चालेल. नळ बंद करूया, पाणी तर गेलेलं आहे आता. आणि आता आपण जाऊया आपला भाऊ काय करतोय ते पाहायला.
इकडे हे माझं घर आहे, साधं असं घर, आणि त्याच्या बाजूला ही आपली परसबाग. आणि आता आपण चाललो आहे माझ्या भावाच्या घरी. इथून अशी इथं कुंपण केलं आहे कारण ह्या झाडांचं रक्षण करण्यासाठी गुरं येतात आणि खाऊन टाकतात झाडं. इथे हे माझ्या भावाचं घर आहे, अजून काम चालू आहे त्याचं. आणि इकडे हा हापूस, हा हापूस लावला तेव्हा आम्ही खूप मी लहान लहान होतो, चौथी पाचवीला असे. आणि ह्याच्याखाली आमची शेवटची गाय होती तांबू, ती गेली. त्याच्यानंतर आम्ही तिला दफन केलं आणि त्या तिची आठवण म्हणून ह्याच्यावर हे झाड लावलं होतं. आणि आज हे झाड मस्त फळं देत आहे. ह्यालाही कुठल्या ह्याला आपण कुठल्याही प्रकारची खतं वगैरे देत नाहीत आम्ही. इथे सगळं गवत आहे, ते आपण गवत काही दिवसांनी काढून टाकू. आणि इथून खाली जायला आपल्या आंब्याच्या बागेत जायला जागा आहे. खाली काजूची पण झाड आहेत. आणि तिकडे आपला हिरो काम करतोय. Swapnali, good morning. Deepak सकाळी उठून बहुतेक बरंच काम केलेलं आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आपल्या घराच्या समोरचं हे वातावरण आपण पाहताय, अशा प्रकारे आपल्या झाडं आहेत. सकाळी उठून ह्याने बरीच कामं केलेली आहेत. सुट्टीचा दिवस आहे आणि आम्हाला जायचं आहे आमच्या मित्राच्या मुलाच्या लग्नाला, तर त्यासाठी लवकर काम आटपत आहोत. आणि आपल्याला विहारात पण थोडंसं काम करायचं आहे. हे आहे आपल्या भावाचं घर. इकडे आणि सगळी कामं करून कपडे वगैरे धुवून टाकलेले आहेत. आपण कोकणात आहोत. कोकणातले हे आपलं गाव आहे छोटंसं. हे माझ्या भावाचं घर. आणि आता आपण चाललो आहोत आतमध्ये. हा नक्की काय करतोय बघूया. तर इथे सगळं हे ओलं दिसतंय, याचा अर्थ ह्याने सकाळचे ते कपडे वगैरे काम वगैरे केलेलं दिसतंय. हे काय करतोस रे? अय, आटपली आहे कामं. तर हे आपलं आहे जुनं घर. याला जवळजवळ तेवीस चोवीस वर्ष आपल्या घराला झालेले आहेत. जास्त झालेत घर घराला वर्ष. पाचवीला असताना घराचं काम केलं होतं हे. मला वाटते चोवीसपेक्षा जास्त. आणि हा इकडे सगळी कामं आटपले. चहा झाली काय?
पाहिजे.
चहा बनवलीस तर उत्तम. हे बघा, हा असा ते नका काढतोय.
पण बिस्किट नाही.
बिस्किटने मी जातोय आता खाली.
कुठं?
रेशमाला बरं वाटत नाही. प्रवास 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 त्याच्यामुळे. आणि हे आपलं आहे घर.
डॉक्टर?
ह्या घरात आमच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. आमचे मोठे पप्पा आणि मोठी आई इकडे होते आणि त्यामुळे इकडे सगळे लहान मुलं आम्ही सगळे असायचो. इथे टी व्ही लावायचो, इथे पण टी व्ही लावायचो आणि गर्दी असायची खूप. इथे सगळे बसले लोक असायचे. आणि तिथे पण ही आमची जागा आहे इथे बसायची. आणि हा सगळा हॉल पूर्ण भरलेला असायचा.
हे आपल्या घराला किती सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाली का रे?
जाऊन येतोस ना?
ह्या घराला आपलं किती किती सालचं घर आहे? सत्य तीस पस्तीस वर्ष झाली की एकोणतीस?
तीस झाले तीस.
तीस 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 एक वर्ष झाली आहेत घराला. आणि ह्या घराच्या लाद्या आपण बघू शकताय, अशा प्रकारच्या म्युझिक लाद्या आहेत. आणि इकडे कोटा हे किल्ला होता, कोबा किल्ला होता. आता फक्त याने थोडंसं बदललं आहे, जरा थोडंसं वरती केलं आणि पत्रे टाकले. कौलारू घर होतं. चल मी जातो बाजारात,
काय म्हणतो?
बघूया काहीतरी घेऊन येतो. नाश्ता काहीच नाही केला आहे.
चालूच.
चल मी प तू काय कपड्यांना इस्त्रीवर मारलेस काय?
खाली गर्दी आहे मला
चल येत मग दोघं पण चल एकत्र जाऊया. येतोस?
तू बहाणा घेऊन चाललायस ना?
नाही, मी एकटं चाललोय. लवकर चल, तिला घेऊन यायचंय म्हणून.
काय नाश्ता
चल मी, तू काय करायचं तुला घेऊन चाललो ना, फुकट घेऊन जातोय.
कुठे गेलो?
कशाला ह्या हाफ पॅन्टवर चल. किती वेळ लागेल तुला?
चल आलो.
ती आंघोळ करून याच्यात येऊ जाऊया ना. आता काय लगेच ये, दहा मिनिटात येऊ आपण.
मॅगी पण
तू लहान असताना स्वप्नाली घर बांधलं होतं काय? एकोणतीस किती किती मधलं घर आहे रे?
आणि काय वाटतं?
चौऱ्याण्णव मधलं. इथे आपली ही केळीची बाग आहे असं म्हटलं तरी चालेल. केळीची दोन तीनच झाडं आहेत ही. आणि इकडे सगळी झाडं आहेत, जुनी झाडं आता बरीच सारी तोडलेली आहेत आपण. नारळाची इथे झाडं आहेत आणि त्याने तिथे झाडं लावली आता नवीन परत येण्यासाठी, परंतु गुरं काय ती ठेवत नाही आहेत, सगळं खाऊन टाकलं. इथे पण ह्याच्याकडे पण सदाफुले आपण पाहत आहे. नक्की नक्की ये, लवकर निघ. हा चल. तर मित्रांनो, आपल्या घराच्या बाजूचा हा परिसर पाहत आहे. सगळ्यांचं या लाली लाईव्ह व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. आता दीपक भाऊ इकडे येत आहे, बघूया. आ चल, मी पण हाफ पॅन्टवरच आहे. पैसे घेतलेस ना? पैसे घे, पैसे घे, पैशाशिवाय काय नाही होत. पैसे जास्त घे. आणि तिकडे आहे आमचं जन्मघर, वरती आपण पाहत आहे. हे जुनं घर होतं, आता याला स्लॅबचं घर बांधलं आहे. दोन हजार तीन चार चारच्या अगोदरचं बांधलेले घर आहे. इकडे आमच्या धोंडी आकांचं, नानाबाबांचं घर होतं. आता ते नाही आहे घर, फक्त त्यांचे थोडेसे अवशेष तिथे राहिलेत. आम्ही त्या तिथे एक काजू होता, काजू पण गेला, त्या काजू खाली अभ्यास करायचो.
तर मित्रांनो चला आता आपण जाऊया बाजारात. हं.
नाही.
माझ्यासाठी किती प किती रुपयावाले पॅकेट घेशील?
पाच रुपये.
स्वप्नाली बोलते बाजारात येते, खाऊ देशील का जास्त?
होय.
आता बोल मोठी आहेस तू. तर मित्रांनो हे बघा इथून आपण येतो इकडे घरी आणि चाललोय आता.
ती मम्मी येणार होती, काय झालं?
कुणाची मम्मी?
स्वप्नालीची.
ए स्वप्नाली नको, तिला फोन करून विचार ना सुलभा कधी येणार आहे ते.
चल लवकर.
चलो चलो चलो, तुला घेऊन जातो ना मी.
केस कापून, केस कापायला जाणार.
किती वाजता आपण निघायचं इथून लग्नाला?
कसं होतं?
पावणे एकचं लग्न आहे ना?
बारा वाजता
हो बारा वाजता निघू.
केस कापून तुला काय नाही
मी काय मी चहा खाल्लं, चहा प्यायलो फक्त. तिला बरं वाटत नाही, काहीतरी खायला घेऊन येतो.
काय करणार?
बिस्किट वगैरे आणतो काहीतरी. आता काही नाश्ता बनवायची काही ताकद नाही तिच्यात.
गाडी माझी
माझी गाडी घेतो.
गाडीत पेट्रोल
पेट्रोल भरायचं आहे का तुला?
भरायचं
दीपो ते तो इकडचा नळ बंद केला का बघू जरा, केला वाटतं.
केलं तू एवढे कपडे
अरे मग काय आता तिकडून आणि सगळे कपडे आणले होते. हे धर, हे धर, बॅ बॅ हे धरून ठेव आणि पुढे हळूहळू चालत जा, दरवाजा उघडतो आणि बोल काहीतरी मस्तपैकी.
बॅटरी काढलीच नाही.
बाजूला धर ना, तिथं व्हिडिओ धर नकोस.
हा, हे आहे आमच्या मंदारचं घर, एकदम सुंदर स्वतःच्या परिश्रमाने बांधलेलं घर.
हां पुढे जा. वरती चाळीचं घर दाखव. दरवाजा उघड.
हे आहे आंब्याची बाग. इथे रोज आंबे पडतात जून मे महिन्यात. अनुजा उभी राहा, टाटा कर. <laughs>
अरे हळूहळू जा, हळूहळू जा, हळू नको.
होय, ही आहे गाय.
तरुण मुलांनी ब्लॉक करायची काय?
या इथे पहिला वाघ यायचा मे महिन्यात एकदा तर.
म्हातारा झाला आता, चाळीस वर्ष झाली.
कोण आहे इथे? वाघ यायचा. ही आहे गाय. कोण आहे? ऐ बच्चा कंपनी, पप्पा उडायत. ओय दादू, दादू गेला कुठे?
मला दाखव ना इकडे,
हा आमचा मंदार इलेक्ट्रिक बाईक घेऊन आलाय. गाडीला तीन वर्ष झालेत, अजून आहे तशी नवीन गाडी आहे. अजून काय,
बोल मला फुकट वगैरे जाता येतं बोल ना
मी नेहमी रोज फुकट रविवारचा फुकट जातो.
त्याच्याबरोबर.
आवाज जातो का रे?
हा मग आवाज जातो म्हणजे बस.
आवाज बंद कर.
आणि चाल ना, चालूच ठेव. पितूच्या दुकानात जायचं. बघ स्वप्नाली बरंच काय काय लिहिलंय ते नंतर वाचूया. बस मेसेज वाच ना आता.
काय लिहिलंय?
बघ असा व्यवस्थित धरून ठेव, पुढचा रस्ता दिसला पाहिजे आपला गाव. बघ असा धर, तिथं नाही धरायचं, बाजूला धरायचं.
हा हा इथं.
हां व्यवस्थित धर. असं असं नाही रे, असं असं धर ना, असं धर ना, म्हणजे तुला धरल्यासारखं पण वाटेल.
हा बरोबर आहे. असं असं
लोकांना वाटलं नाही पाहिजे काय करतोस ते. हां चल निघूया.
हा. सावकाश नाही.
तर मित्रांनो आता आम्ही चाललोय बाजारामध्ये. विकासाचं दुकान आता विकासाचं नाही राहिलेलं आहे, आता पितूचं दुकान.
नाही,
पण विकास फेमस असे आहेत ते आता खूप प्रेमळ पण होते. त्यांनी मस्त दुकान हलवलं आणि आता त्यांचा मुलगा पण मस्त दुकान ते चालू ठेवलंय. तर आता पितूकडे चाललोय, दीपावलीला घ्यायचे मॅगी, कारण नाश्ता तो मी आणि तो दोघं जण मस्त नाश्ता करणार आहोत.
मी एकटाच नाश्ता करणार आहे.
तर आणि आता हा जो तो खाली जातोय ना तो आहे आमच्या बाजारपेठेचा रस्ता. तर आता बाजारपेठेत आम्ही चाललोय, व्यवस्थित दाखव लोकांना दिसू दे रस्ता, रस्त्याकडे दाखव ना असा रस्ता.
हा रस्ता
रस्त्याकडे चाललोय आम्ही बाजारपेठेत. आणि आमच्या गावचा रस्ता बघू शकत असाल, इकडे आमचे आहेत सगळे लोक आलेले.
आई वडिलांची समाधी आहे, आजोबाची, पंजोबाची,
हा बाजारपेठेत जाणारा रस्ता, इकडे एस टी स्टँड आहे समोर बाजार. आणि इथला व्ह्यू इतका मस्त आहे ना की पाहत राहावं असं आहे. इथे वरती आंब्याची वरती झाडं आहेत आणि इथे बाजूला एक रस्ता आहे. हा एस टी स्टँड आहे आमचा, इथे एस टी वळते. आणि इथे खाली जाणारा हा रस्ता आपल्याला दिसतोय बाजारपेठेचा. मस्त उतार आहे, पण येताना पूर्ण चढायचा आहे. कोकणातले आपण रस्ते पाहाल तर अशाच प्रकारचे रस्ते आहेत, जे वळणावळणाचे आहेत, थोडेसे खडतर आहेत, पण हेच तर कोकणाचं वैशिष्ट्य आहे.
आणि खडीवरून
जे सौंदर्य आपण पाहतो ते. आणि हे समोर दिसतंय हे आहे पितूळ दुकान. इथे कायम गर्दी असते, कारण तिकडे आपले जे ग्राहक आहेत ते चांगल्या प्रकारे जोडून ठेवले.
काय भाव? होय, गाडी ठोकलीस. काय बोलतो, बरा आहेस ना? होय, तू बरा आहेस ना?
आणि हा पितो आहे आमचा. तिथे तुला किती लोक बघतात बाहेरचे बघ. इकडे आहे आमची बाजारपेठ. लाईव्ह किती लांबून लांबून लोक तुला बघतात, विचार कर. तर ह्या आहे आमच्या पितूचं दुकान. होय, टक्कल आहे. तर मित्रांनो, इथेच थांबतो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या, मस्त राहा.